वादळी वाऱ्याने कोंदवल्यात घरासमोरच पडले महाकाय झाड मोठा अनर्थ घडला लोकवस्तीतील लोकांना बाहेर काढण्यासाठी मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील धावले मनुला रात्री नऊ ची वेळ अंधाऱ्या रात्री काळेकुट्ट ढगांनी क्षणार्धात सगळं आकाश व्यापून टाकलं आणि काही कळायच्या आतच वेगवान सोसाट्याचा वादळी वारा सुरू झाला त्याच दरम्यान वीजही गायब झाल्यानं सर्वांचीच घाबरगुंडी उडाली या वादळी वाऱ्यानं गोंदवल्यातील लोकवस्तीत घातलेल्या धुमाकुळानं हाहाकार माजवला या वाऱ्यात विशाल कट्टे यांच्या घरासमोरील झाड मोडून उभ्या असलेल्या कारवर कोसळलं घरासमोरच हे महाकाय झाड पडल्यानं घरातून बाहेर निघायचा मार्गही बंद झाला या वस्तीकडे येण्याचा मार्गच बंद झाल्यानं लोक अडकून पडल्याची माहिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांना समजली आणि त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत आपत्कालीन यंत्रणेशी संपर्क साधला पण वेळेत धावून येईल ती यंत्रणा कसली संबंधित यंत्रणेनं तब्बल दोन तास सर्वांना तात्कळ थांबवलं आणि अखेर कायद्यावर बोर्ड ठेवत हे काम आमचं नाही म्हणून जबाबदारी झटकून टाकली त्यानंतर मात्र धैर्यशील पाटील यांनी तातडीनं स्वखर्चातून जेसीबी बोलवला आणि ते घरासमोरील व कारवर पडलेलं झाड बाजूला काढत रहिवाशांचा मार्ग मोकळा केला या झाडामुळे कारजी काच फुटून गेलीच शिवाय इतरही मोठा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे अंगराज पाटील श्रीकृष्ण कट्टे प्रथमेश नवले तुळशीराम कात्रे श्रीकांत कट्टे संदीप टोंबे यांच्यासह ग्रामस्थ व कार्यकर्ते उपस्थित होते या घटनेनंतर आपत्कालीन यंत्रणेच्या सतर्कतेबाबतचा प्रश्न मात्र अद्यापही उभाच आहे आपत्कालीन परिस्थितीतही जबाबदारी टाकणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या भ्रष्ट अधिकाऱ्यांना लवकरच धडा शिकवणार असल्याचं यावेळी धैर्यशील पाटील यांनी सांगितलं ते नेमकं का काय म्हणाले पाहूयात बुद्रुकमध्ये एक साडेआठ नऊच्या दरम्यान सुसाट वारा आणि पावसाचा कडकडाट चालू झाला होता आणि वाऱ्याचा वेग इतका होता की ते वाऱ्याच्या वेगामध्ये एक अण्णाभाऊ साठे चौक नरावणे रोडला एक साठ ते सत्तर फुटावर एक लोकवस्तीमध्ये एक मोठं झाड असं रस्त्यावर पडलं होतं ती इतकी भयानक परिस्थिती होती की लोकांना इकडच्या लोकांना तिकडे जाता येत नव्हतं तिकडच्या लोकांना इकडे जाता येत नव्हतं घबराटीचं वातावरण झालेलं होतं अशा परिस्थितीमध्ये मान्य तहसीलदार साहेबांना मी स्वतः फोन केला घटना भेट देऊन तहसीलदार साहेबांनी संबंधित डब्ल्यू टीचे अधिकारी साहेब म्हणून त्यांना सांगितलं त्यांनी त्यांच्या खालच्या ज्युनियर अधिकाऱ्याला सांगितलं तो अधिकाऱ्यानं विजापुरे म्हणून कोणतरी आहे ते विजापुरेंनी आम्हाला कंप्लेट दोन तास तटकळत बसवलं आता गाडी पाठवतो हो मग गाडी पाठवतो हो आता मशीन पाठवतो हो आणि शेवट त्यांचा एक संबंधित कोण त्यांचा कर्मचारी होता त्याला सांगितलं की ही गोष्ट आपल्या नियमात बसत नाही आपण काढू शकत नाही मग आम्ही आमच्या गोंदवले सर्व ग्रामस्थ आम्ही सर्वांनी इथं येऊन एक खाजगी शिपी बोलवून आत्ताच आम्ही ते झाड बाजूला केलेलं आहे आणि आम्हाला ह्याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट सांगायची आहे की जिथं आत्कालीन परिस्थिती होते तिथं कायदा किंवा व्यवस्था ही बघितली जात नाही पण संबंधित तो महाशय कोण जो आहे तो दहिवडी नरवणे रोड आज रस्त्याला चिटकून तीन तीन चार चार फुटाची चर काढलेली आहे एक सात आठ किलोमीटर ती कायद्यात कुठल्या बसती हा आमचा मोठा त्यांना प्रश्न आहे म्हणून ती जर एक दोन दिवसामध्ये जर ती चर मुजवली नाही संबंधित जनक आणले त्याच्यावर गुन्हा दाखल नाही केला तर गोंदवल्यामध्ये आम्ही भव्य रस्ता रोको सातारा सोलापूर हायवेवर करणार आहोत एकनाथ वाघमोडे दहिवडी